बाळा, आज आपण खूप काही शिकणार आहोत. बघूया का आपल्याजवळ काय काय आहे शिकायला? हो आई. आई, हे पुस्तक आहे ना चंदा मामा? हो हो. बघ, ही गोष्ट आहे चतुर ससा. ही गोष्ट वाचूया का? हो आई. बघ, ससा कसा हुशार आहे. काय वाटतं तुला, त्याने असं का केलं असेल? कारण त्याला वाघापासून वाचायचं होतं. शाब्बास. आता बघ हे वर्तमानपत्र. ही बातमी काय सांगते? पावसाळा लवकर सुरू होणार. म्हणजे आपल्याला छत्री घेऊन बाहेर जावं लागेल. आणि हे बघ प्राणी संग्रहालयाचं माहिती पत्र. इथे बघ, हा सिंह, हा हत्ती आणि ही माहिती. सिंह जंगलाचा राजा आहे. आई, आपण तिथे कधी जाऊया ग? लवकरच जाऊ. आपण आधी असं वाचत राहूया. पुस्तक, वर्तमानपत्र, माहितीपत्रक हे सगळं आहे आपल्या ज्ञानाचा खजिना.